नमस्कार मैत्रिणींनो, सध्या गणपतीच्या आगमनाची तयारी सुरूच आहे आणि त्याच्यामध्ये काल आपण मोदकाचा व्हिडिओ बनवला होता आणि उद्या आगमन म्हणजे आपण त्याची आवडती अशी ही गव्हाची खीर बनवतोय आणि अगदी सोप्या पद्धतीनं आणि कुकरमध्ये बनवतोय, त्याच्यामुळं झटपट होणारे आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं साधारण अडीचशे ग्रॅम गहू घेतलेला आहे. हा गहू पॉलिश करून छान असा याचा कोंडा वगैरे काढून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता हा खपली गहू आहे. शक्यतो खपली गहूच घ्या. आणि आता आपण इथं कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये साधारण मी तीन चमचे तूप घालून घेते, म्हणजे आपली खीर खाली लागणार नाही तळाशी. आणि हा धुतलेला गहू याच्यामध्ये आपण घालून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये गव्हाच्या दुप्पट आपण पाणी घालून घेणार आहोत. आणि पाणी मी इथं गरम करून घेतलेलं आहे. गरम करून पाणी घ्यायचं म्हणजे पटकन शिजते. आणि साधारण एक सहा शिट्ट्या देऊन आणि वीस मिनटं आपल्याला याला झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. आणि वीस मिनटानंतर आपली म्हणजे गहू इथं शिजलेला आहे. पूर्णपणे मी याला थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम मऊ असा आपला हा गहू शिजलेला आहे. तर आता याच्यामध्ये जे साहित्य आपण घालणार आहोत ते पहिल्यांदा बघून घेऊयात. तर इथं काजू बदामाचे तुकडे घेतलेले आहेत आणि मी इथं खजूर घेतलेला आहे. खजुराचे तुकडे खारकेचे नाही तर खजुराचे घेतलेले आहेत. साधारण दोनशे ग्रॅम गूळ घेतला आहे. एक अर्धी वाटी सुकं खोबरं आहे किसून घेतलेलं आहे. एक वाटीभर दुधामध्ये केसर टाकून घेतलेले आहे आणि साधारण चा चार चमचे इथं मी मिल्क पावडर घेतलेली होती. आणि आता पॅनमध्ये पहिल्यांदा आपल्याला दोन चमचे तूप टाकून आपण जे काजू बदामाचे काप घेतलेले आहेत ते फ्राय करून घेऊयात. अगदी मंद आचेवर साधारण एक मिनिटभर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून हे बाजूला ठेवून द्यायचे आपल्याला. खूपच सोपी पद्धत आहे आपली ही खीर बनवण्याची आणि एकदम चविष्ट अशी ही खीर बनते. तर इथं बघू शकता आपण इथं ड्रायफ्रूट्स आपले तुपामध्ये फ्राय करून झालेले आहेत. आता आपण हा गव्हाचा कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला जे आपण चार चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे ती घालून घेऊया. त्याच्यानंतर हे केशर घालून ठेवलेलं दूध एक वाटीभर आणि याला आता छान असं मिक्स करून घेऊया.
तर इथं मी एकटी व्हिडिओ बनवत असल्यामुळं कुकर थोडा इकडं तिकडं झालेला आहे, तर समजून घ्या. आणि याला मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर साधारण एक पाच मिनटं आपल्याला गॅसवरती याला शिजवून घ्यायचं आहे की ज्याच्यामुळं एक क्रीमी स्टेक्चर येतं याला. आणि मिल्क पावडर घातल्यामुळं अशी अगदी खव्यासारखी ही खीर लागते. तर खवा घालायचीसुद्धा गरज नाही आहे आपल्याला. मिल्क पावडर घातल्यामुळं खूपच छान असं टेक्चर येतं याला. आणि तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी अशी हे आपलं गहू तयार आहे. तुम्हाला बघता क्षणी कळालं असेल. आता याच्यामध्ये आपण जो दोनशे ग्रॅम गूळ घेतला आहे तो याच्यामध्ये घालून घेऊया. आणि गूळ घातल्यानंतरसुद्धा अशा प्रकारे सतत आपल्याला एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ खाली लागू नये अशा प्रकारे आपल्याला सतत असं हलवून घ्यायचं आहे. आणि गूळ घातल्यानंतर बघू शकताय तुम्ही एकदम मस्त अशी क्रीमी क्रीमी आपली ही खीर तयार आहे. आणि खूपच चविष्ट अशी बनते ही खीर. शक्यतो तुम्ही खपली गहूच घ्या, दुसरासुद्धा गहू घेतला तरी चालेल, पण खपली गव्हामुळं जी चव येते ती अप्रतिम असते. आणि आता आपण जे खजुराचे तुकडे घेतलेले आहेत ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया. तसंच आपण काजू बदामाचे काप घेतले होते ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया. आणि परत एकदा याला छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही नक्की ही खीर खीर ट्राय करा उद्या आणि गणपती बाप्पाला छान असा नैवेद्य दाखवा. तर आता याच्यामध्ये आपण जे खोबरं घेतलं होतं किसून ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया आणि परत त्याला मिक्स करून घेऊया. आणि खोबरं मिक्स झालं की त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा वेलची पूड आणि एक चमचा सुंठ पावडर घालून घ्यायची आहे की ज्याच्यामुळं ते खिरीची चव अप्रतिम होते आणि एकदम असा मस्त सुगंधसुद्धा सुटलेला आहे. आपण हे वेलची पावडर आणि सुंठ पावडर घातल्यानंतर खूपच चविष्ट अशी ही आपली खीर बनलेली आहे. आणि आता खाण्यासाठी ही खीर एकदम रेडी आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी एक चमचाभर खसखस घातलेली खसखस घालायची आहे, जी भाजून ठेवली होती मी. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.